नमस्कार बंधू भगिनींनो, नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने दुर्गेच्या संबंधानं आपण काही व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहोत. त्यापैकीच पहिला व्हिडिओ आपण जो बनवतो आहोत तो महाराष्ट्रातील देवीची साडेतीन पीठं आणि या पीठाच्या संबंधानं या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत, त्या संबंधानं माहिती घेणार आहोत. व्हिडिओला प्रारंभ करण्यापूर्वी आपण ज्या दुर्गेचा महोत्सव या ठिकाणी संपन्न करतो आहोत त्या दुर्गेची जी आरती आहे त्या आरतीच्या संबंधाने आपण सुरुवातीलाच मा दुर्गेची या ठिकाणी स्मरण करूया. असं म्हटलं गेलंय की दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी, हारी पडलो आता संकट निवारी, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी. या ठिकाणी या पद्धतीनं आपण मा दुर्गेंचं स्मरण केलेलं आहे. त्यांच्या चरणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक नतमस्तक होतो आणि Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि दुर्गा महोत्सवाच्या निमित्तानं या नवरात्र महोत्सवा संबंधाने आपल्या सगळ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी हा नवरात्र महोत्सव आपण तितक्याच जबाबदारीनं आणि त्याचबरोबर तितक्याच उत्साहाने श्रद्धापूर्वक अंतःकरणानं साजरा करावा आणि ते करण्यासाठी मा दुर्गेनं आपल्या सगळ्यांना बळ द्यावं अशा प्रकारची सुरुवातीलाच अपेक्षा व्यक्त करतो. अश्विन शुद्ध प्रतिपदा, अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध दशमी, ज्याला आपण विजयादशमी असे म्हणतो, तर या कालावधीमध्ये संपन्न केले जाणारे जे 9 दिवस आहेत त्यालाच आपल्याकडं नवरात्रोत्सव किंवा दुर्गोत्सव या नावाने या ठिकाणी संबोधलं जातं.
आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं पहिलाच व्हिडिओ बनवतो आहेत आणि या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये जे देवीची साडेतीन पीठ सांगितली गेलेली आहेत त्या साडेतीन पीठाचा विचार आपण करणार आहोत. या साडेतीन पीठांच्या पैकी पहिलं पूर्ण पीठ म्हणून ज्याचा उल्लेख करता येतो ते म्हणजे तुळजाभवानी. आपल्याला माहिती आहे की तुळजापूर जिल्हा पूर्वी उस्मानाबाद, आता धाराशिव असा त्याचं नामकरण झालेलं आहे. तर तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद या ठिकाणी तुळजाभवानी ही देवी आहेत आणि हे पीठ पूर्ण पीठ आहे हे आपण इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि ही जी तुळजाभवानी या ठिकाणी देवी आहे त्या देवीच्या संबंधाने काही कथा आपल्याला इथं पाहणं गरजेचं आहे. असं सांगितलं जातं की या ठिकाणी कर्दम व अनुभूती हे पती पत्नी आहेत. कोण कोण? कर्दम आणि अनुभूती या पती पत्नींना एक मुलगा झाला आणि मुलगा झाल्याच्या नंतर लगेच कर्दम मुनींचा मृत्यू झालेला आहे. अपत्यप्राप्ती झाली कर्दम आणि अनुभूतीला, परंतु मुलगा झाल्याबरोबर कर्दम ऋषींचा मृत्यू झालेला आहे. आणि मग पती गेल्यामुळं पत्नी अनुभूतीने काय केलं तर पत्नी अनुभूतीने मंदाकिनी नावाच्या नदीच्या काठी तपश्चर्या आरंभिलेली आहे. अनुभूती या मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावरती काय करता आहेत? तपश्चर्या करायला लागलेले आहेत. आणि याच वेळेला अशा तपश्चर्याच्या अवस्थेमध्ये असतानाच कुक्कर नावाचा एक राक्षस अनुभूती यांच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि मग अशा या नराधमापासनं आपण वाचावं म्हणून अनुभूतींनी काय केलं तर देवीचा धावा केलेला आहे. जगदंबेचा धावा केला की मला या संकटातनं हे जगदंबे तू सोडव. आणि असं म्हटल्याबरोबर त्वरित तिथे जगदंबा प्रकट झालेली आहे आणि प्रकट होऊन त्या कुक्कुर नावाच्या राक्षसाचा वध या जगदंबेनं केलेला आहे. आणि त्वरित आल्यामुळं, लवकर आल्यामुळं, त्वरित आल्यामुळं या तिचं नाव त्वरिता अशा पद्धतीचं पडलेलं आहे. त्वरित आली म्हणून तिचं नाव त्वरिता पडलं. त्वरिताचा अपभ्रंश होऊन तुरजा झालं आणि नंतर अपभ्रंश होत होत तुळजा अशा पद्धतीचं या त्वरित नावाच्या देवीचं नाव तुळजा अशा पद्धतीनं झालेलं आहे. तुळजा म्हणून आज जे आपण तुळजा भवानी म्हणतो की नाही, तर असं हे नामकरण बदलत गेलेलं आहे. आणि तीच ही तुळजापूरची भवानी देवी म्हणून आपल्याला या ठिकाणी तिच्याकडं पाहावं लागतं. तुळजा भवानी म्हणून आज तिच्याकडे आपण पाहतो. तर अशी ही तुळजापूरची जी भवानी आहे, देवी आहे, तिच्याबद्दलचा पौराणिक कथा सांगितली जाते. आता दुसरी एक कथा या तुळजा भवानीच्या निमित्तानं जे पूर्णपीठ आहे सांगितली जाते, ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रावण सीताई साहेबांना घेऊन गेले. मारीचाचा वध करून प्रभू रामचंद्र पर्णकुटीकडे परत येऊन बघतात तर काय पर्णकुटीमध्ये सीता नाही आहे. आणि लक्ष्मणावर ते रागावतात आणि म्हणतात की सीता कुठं आहे. आणि मग आपल्याला माहिती आहे की सीतेला तर रावण घेऊन गेलेला आहे. आणि मग प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण हे दोघेही वनामध्ये सीताई साहेबांचा शोध घ्यायला लागतात. दिसेल त्या झाडाला मिठी मारून त्या झाडाला विचारतायत की माझी सीता बघितली आहे का, दगडांना विचारतात माझी सीता बघितलेली आहे का. आता ही खरी तर लीला होती, परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हे सगळं चाललेलं असताना इकडं कैलासावरून शंकर आणि पार्वती हे सगळं बघतायत. पार्वती मातेच्या मनामध्ये शंका निर्माण होते की माझे पती ज्याला देव मानतात त्या प्रभू रामचंद्राची पत्नी कुठे गेलेली आहे हे जर त्यांना या कळत नसेल आणि हे जर अशा पद्धतीनं पत्नीसाठी असं फिरत असतील तर माझ्या पतीनं काही बरोबर देव निवारलेला नाही आहे असं तिला वाटतं. आणि म्हणून ती आपल्या पतीला म्हणते, काय हो तुम्ही ज्यांची भक्ती करता त्या प्रभू रामचंद्र तर बघा म्हणाले या वनामध्ये वेड्यासारखं फिरायला लागलेले आहेत, त्यांना एवढंही माहीत नाहीये की पत्नी इथे कुठे मिळणार आहे की नाही. प्रभू रामचंद्रांचं बद्दल हे बोलणं ऐकल्यानंतर महादेवजी म्हणाले, असं काही समजू नकोस, त्यांना सगळं समजतं. काय समजते म्हणाले, बघा आता मी त्यांची परीक्षा घेते, मीच सीतेचं रूप घेते आणि त्यांना फसवते. असा विचार करून पार्वती सीतेचं रूप घेतात आणि त्या ठिकाणी येऊन बसतात. प्रभू रामचंद्र शोधत शोधत सगळीकडे झाडांना, वृक्षांना, प्राण्यांना सगळ्यांना माझी सीता बघितली का म्हणत म्हणत येतात आणि त्यांना एकदम सीताई साहेबाच्या रूपामध्ये पार्वती माता दिसतात. आणि ही सीता नाही आहे तर ही पार्वती माता आहे हे त्यांच्या पटकन लक्षात येतं. आणि तिला बघितल्याबरोबरच पार्वती मातेला ते म्हणतात, तू का आई, म्हणजे तुम्ही का आई असं त्यांना म्हणायचंय. म्हणजे आपल्या स्वामीची पत्नी ही आपली आईच आहे, महादेव हे त्यांचे स्वामी आहेत आणि म्हणून ते म्हणतात की तू का आई. आणि मग आपल्याला माहिती आहे की तिथूनच त्या ठिकाणी आणि ही जी घटना घडलेली आहे ती या तुळजापूरच्या या ठिकाणी घडलेली असल्यामुळेच आपल्याला माहीत असेल की या ठिकाणी हा एक पौराणिक संदर्भ या संबंधानं सांगितला जातो.
हेही या तुळजापूरच्या देवीच्या संबंधानं सांगितलं गेलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत या तुळजाभवानी राहिलेले आहेत. आजही बंजारा समाज, अन्य बरेचसे काही असे लोक आहेत की जे तुळजाभवानीचे कट्टर भक्त आहेत. तुळजाभवानी ह्या सगळ्यांची कुलस्वामिनी असलेली आपण पाहतो. असं छत्रपती शिवरायांना स्वराज्य निर्माण करत असताना आणि नेहमी इथलील तुळजाभवानींचा आशीर्वाद लाभत आलेला आहे, हे आपण इतिहासामध्ये वाचत आलेलो आहोत. छत्रपती शिवरायांनी भवानी मातेला सुवर्णाच्या पुतळ्यांची माळ अर्पण केलेली होती. आजही देवीच्या गळ्यामध्ये ही माळ आपल्याला पाहायला मिळते. तेव्हा छत्रपती शिवरायांना आशीर्वाद देणारी देवी म्हणून देखील या देवीचे एक वेगळं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं. असं या ठिकाणी हे पहिलं पूर्णपीठ तुळजापूर या ठिकाणी आहे, तुळजा भवानीच्या रूपात. आता दुसरं जे पूर्णपीठ आहे ते आहे कोल्हापूरची अंबाबाई. कोणता आहे? कोल्हापूरची अंबाबाई. तर या कोल्हापूरच्या अंबाबाईच्या संबंधानं देखील आपल्याला या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. कोल्हापूरची अंबाबाई हे देखील देवीचं पूर्णपीठ महाराष्ट्रामध्ये म्हणून गणलं जातं. आता या देवीची देखील आपल्याला कथा या ठिकाणी पाहावयाची आहे. असं म्हणतात की आपली मुलगी माधवी हिला घेऊन गरुडाचल नावाचा ब्राह्मण वैकुंठाला गेलेला आहे. कोण? गरुडाचल नावाचा ब्राह्मण. त्यानं आपल्या माधवी नावाच्या मुलीला सोबत घेतलेला आहे आणि हा वैकुंठाला विष्णुदेवांच्याकडे गेलेला आहे. आता ही लहानच माधवी गेल्याबरोबर विष्णुदेवांच्या बाजूला जाऊन बसते. हे लक्ष्मी जी काही विष्णूची पत्नी आहे तिला आवडत नाही आहे आणि मग ती रागामध्ये येते आणि रागामध्ये येऊन या माधवीला शाप देते की तू अश्वमुखी होशील, घोड्याच्या तोंडाची होतील असा शाप देते. परंतु माधवी ही वयानं लहान आहे, एवढ्या लहान लेकराला कुठं बसावं कसं बसावं कळत नाही, एवढं देखील लक्ष्मींच्या लक्षात का आलं नाही. याचा राग या माधवीच्या वडिलाला गरुडाला येतो आणि गरुड या ठिकाणी लक्ष्मींना देखील शाप देतात आणि म्हणतात की तुम्ही हत्तीन व्हाल. काय शाप देतो हा? कारण त्याचा अधिकार मोठाच असणार आहे, कारण तो वैकुंठामध्ये विष्णुदेवापर्यंत आलाय म्हणजे अधिकार काही लहान नाही आहे. त्याला असं वाटतं की माझी मुलगी इतकी छोटी आहे, बालक आहे आणि एवढ्याला शाप देणं बरोबर नाही आहे, म्हणून लक्ष्मीला देखील ते शाप देतात. ते म्हणतात की तुम्ही देखील हत्ती व्हाल असा शाप देतात आणि मग हत्तीचं रूप या ठिकाणी लक्ष्मीला प्राप्त झालेलं आहे. आणि तीच मग माता लक्ष्मी देवी गरुडेश्वरी या ठिकाणी आलेली आहे. गरुडेश्वरी म्हणजे दुसरं तिसरं काही नाही आहे, तर तेच म्हणजे आजचं कोल्हापूर आहे. आणि हीच कोल्हापूरची महालक्ष्मी म्हणून आपण तिच्याकडे पाहतो. तर त्याची ही अशी कथा आहे. दुसरी एक कथा या महालक्ष्मीच्या संबंधानं, या देवीच्या किंवा या पूर्ण दुसऱ्या पीठाच्या संबंधानं सांगितली जाते. ती अशी की ब्रह्मदेवाचा मानसपुत्र ज्याचं नाव कोलासूर आहे. कोण आहे हा? ब्रह्मदेवाचा मानसपुत्र आहे ज्याचं नाव कोलासूर आहे व त्याचा मुलगा, कोलासुराचा मुलगा आहे करवीर नावाचा. यांनी याच गरुडेश्वरी राहून लोकांना त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे, लोकांचा छळ करायला सुरुवात केलेली आहे. आणि मग लोकांनी भगवान विष्णू सॉरी शंकरांच्याकडं विनंती केलेली आहे की या बापलेकांच्या त्रासापासून आम्हाला सोडवा. आणि मग शंकर काय करतात, तर शंकराने करवीराचा वध केलेला आहे. कुणाचा वध केलेला आहे? मुलाचा, करवीराचा म्हणजे मुलाचा वध शंकरांनी केलेला आहे, महादेवांनी केलेला आहे. याचा राग कोलासुराला येतो आणि कोलासूर पुन्हा त्या भागातल्या लोकांना त्रास द्यायला सुरुवात करतो. आणि मग लोकांना खूप त्रास व्हायला लागल्यानंतर लोक आता या वेळेला मात्र जगदंबेची, माता पार्वतीची काय करतात किंवा जगदंबेची या ठिकाणी धावा करतात. आणि मग जगदंबेचा धावा केल्यामुळं ही देवी जगदंबा प्रकट होते आणि त्या ठिकाणी कोलासुराचा ही देवी वध करते. परंतु कोलासुराचा वध करण्यापूर्वी, मरण्याच्या पूर्वी कोलासूर या ठिकाणी त्या देवीकडं हात जोडून एक मागणी मागतो. तो असं म्हणतो की मी मेल्याच्या नंतर देखील माझ्या आणि माझ्या मुलाच्या नावानं हे ठिकाण प्रसिद्ध व्हावं, अशा पद्धतीचं आपण मला वरदान द्यावं असं तो मागतो. आणि मग देवी त्याला ते वरदान देते. आणि आपल्याला माहीत असेल तेव्हापासूनच या जो काही गरुड म्हणून गरुडेश्वरी म्हणून जो हा भाग होता, या भागाचं नाव करवीर निवासिनी कोल्हापूरची महालक्ष्मी असं नामकरण झालेलं आहे. आणि तेव्हापासून आपण याचं नामकरण याच पद्धतीने करतो. तर अशी ही कोल्हापूरच्या महालक्ष्मी या पूर्णपीठाची कथा आपल्याला पाहता येते. तिसरं जे पूर्णपीठ आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतं ती माहूरगडाची रेणुका देवी. माहूर हे तालुक्याचं ठिकाण आहे नांदेड जिल्ह्यामध्ये आणि तिथे हे पूर्णपीठ आपल्याला पाहायला मिळतं. या देवीची देखील कथा आपल्याला या ठिकाणी पाहावी लागणार आहे. याबद्दल सांगितलं जातं की इक्ष्वाकू वंशातील राजा रेणू हा रेणू नावाचा राजा कोणत्या वंशातला आहे? इक्ष्वाकू वंशातला हा रेणू नावाचा राजा आहे. त्याला एक कन्या आहे जिचं नाव वडील रेणू असल्यामुळं मुलीचं नाव रेणुका आहे. हिचा विवाह स्वयंवर पद्धतीनं झालेला आहे. कसा विवाह झालेला आहे? स्वयंवर पद्धतीनं विवाह कुणाशी झालेला आहे? जमदग्नी ऋषींशी झालेला आहे. आणि या जमदग्नी आणि रेणुका या पती पत्नीला एक अपत्य प्राप्त झालं, त्याचं नाव आहे परशुराम. जमदग्नीकडं कामधेनू होती. ही कामधेनू आपल्याला मिळावी अशा प्रकारचं कार्तवीर्य नावाच्या राजानं या जमदग्नीकडे मागणी केलेली आहे की आपल्याकडली कामधेनू आपण मला द्यावी. जमदग्नीने ती कामधेनू काही कार्तवीर्याला द्यायला या ठिकाणी परवानगी दिलेली नाही आहे, विरोध केलेला आहे. आणि मग कार्तवीर्य नावाचा राजा रागावतो आणि जमदग्नीचा या ठिकाणी तो वध करतो. आणि ही गोष्ट आपला जो जमदग्नीचा मुलगा आहे परशुरामाला समजते. आणि मग परशुराम रागामध्ये येऊन आपल्या वडिलाला यानं मारलं म्हणून त्या राजाला कार्तवीर्याला मारतो. केवळ कार्तवीर्यालाच परशुराम मारतात असं नाहीये, तर असं म्हणतात की त्यानंतर त्यांनी 21 वेळा ही पृथ्वी निक्षत्रिय केलेली आपण पुराणामध्ये अनेक वेळेस वाचलेलंच आहे. त्यानंतर हा परशुराम या कार्तवीर्य नावाच्या राजाला मारल्याच्या नंतर आपल्या आईचं आणि आपल्या वडिलांना एका पारड्यामध्ये आईला आणि दुसऱ्या पारड्यामध्ये वडिलांचा मृतदेह, म्हणजे बघा एका पारड्यामध्ये आई जिवंतच आहे आणि दुसऱ्या पारड्यामध्ये जमदग्नी ज्यांना मारलेला आहे कार्तवीर्यानं तो वडिलांचा मृतदेह एका पारड्यामध्ये, अशा प्रकारे दोघांनाही ती कावडीसारखं खांद्यावर घेऊन कावड घेऊन तो निघालेला आहे. माहूरगडावरती परशुरामजी येतात तेव्हा परशुराम तू इथेच थांब अशी आकाशवाणी त्या ठिकाणी होते. माहूरगडावर आल्याबरोबर या ठिकाणी नंतर मग परशुरामजी चिता पेटवून आपल्या वडील जमदग्नींचा अग्निसंस्कार करतात. अग्नी चितेला दिल्याबरोबर रेणुका माता ही देखील या ठिकाणी आपल्या पतीच्या चितेवर सती जाते एका अर्थानं असं आपण म्हणूया. आणि जातानाच आपल्या मुलाला सांगते की बाळा, 1 महिन्याच्या नंतर मात्र तू पुन्हा इथं परत ये. परशुराम तिथून निघून जातात आणि 1 महिन्याच्या नंतर आईने आपल्याला बोलवलंय ही गोष्ट त्यांच्या आठवणीत येते आणि ते परत येतात.
आणि आल्याच्या नंतर बघतात तर काही की ज्या चितेवरती रेणुका जीनी स्वतःला भस्म करून घेतलं होतं त्याच ठिकाणी जवळपास रेणुकाजी कमरेपर्यंत बाहेर आलेले आहेत. आणि कमरेपर्यंत बाहेर आलेलं ठिकाण जर कोणतं असेल तर तेच हे माहूरगडाची या ठिकाणची रेणुका देवी आहे. आणि म्हणून देखील या देवीला अत्यंत महत्त्वाचं स्थान पूर्णपीठ म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. शेवटचं जी काही आहे ती आहे वणी येथील देवी आणि हे अर्धपीठ म्हणून या ठिकाणी याच्याकडे पाहिलं जातं. याचाही थोडक्यात इतिहास आपल्याला मला सांगितला पाहिजे. पौराणिक लक्ष्मणाला जेव्हा शक्ती लागलेली होती, हनुमानांनी द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना द्रोणागिरीचे 7 तुकडे खाली पडले आणि जे तुकडे जिथं पडलेले आहेत त्यापासूनच सप्तशृंगगड तयार झाला आणि त्याला नावही सप्तशृंगगड असं पडलेलं आहे. या पर्वतावरच देवीनं महिषासूर याचा वध केलेला आहे आणि त्या महिषासूरला मारल्याच्या नंतर ती देवी या कुठे गडावरती या पर्वतावरती त्यांनी वास्तव्य केलेलं आहे. या डोंगराला वणीचा डोंगर असं नाव असून देवीला वणीची सप्तशृंगी, लक्षात घे ही कोणती देवी आहे, अर्धपीठ असलेली, तर वणीची सप्तशृंगी असं हिला म्हटलं जातं. या देवीचं वैशिष्ट्य असं आहे की हिला 8 हात आहेत, सॉरी 18 हात आहेत. किती हाताची ही देवी आहे? 18 हाताची देवी आहे. 8 फूट उंच असलेली देवी आहे. दगडात कोरलेली देवी म्हणून देखील हिच्याकडे आपल्याला पाहता येतं. आणि मंदिराच्या समोरील भागामध्ये, मंदिराच्या समोरील एका डोंगरावर मार्कंडेयांनी दुर्गा सप्तशतीचं पठण केलं होतं असं सांगितलं जातं. दरवर्षी चैत्र पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. ही देवी पेशव्यांचा सावकार होता, एक पेशव्यांचा एक सावकार होता दुर्लभ सेठ नावाचा, या गुजराती व्यापाऱ्यासाठी पुण्यात आली आणि म्हणून आजही आपण पुणे विद्यापीठाजवळ चतुःशृंगी देवीचं मंदिर असलेलं पाहतो, त्याचं कारण ते आहे. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये देवीचे 3.5 पीठ आहेत. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर आपल्याला या 3.5 पीठाचे पौराणिक महत्त्व आणि त्याचबरोबर त्याच्याबद्दलची देवीचे वेगवेगळे रूपं आपण यापैकी जवळपास वणीला मला माहीत नाही आपण किती जण जात होते, परंतु या 3 देवींच्याकडं मात्र नेहमीच आपण जातो.
आणि बरेच लोक वणीला देखील जातात. तेव्हा महाराष्ट्रामध्ये देवीची अत्यंत महत्त्वाची साडेतीन पीठ आहेत. तर या साडेतीन पीठाचा या नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने थोडासं चिंतन, थोडासं स्मरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. पुनश्च एकदा काली मातेच्या, दुर्गा मातेच्या चरणी, रेणुका मातेच्या चरणी, है की नाही, तुळजा भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी मी या व्हिडिओला पूर्णविराम देतो. आणि अशाच पद्धतीचे आपण नवरात्रामध्ये या संबंधाने काही व्हिडिओ बनवणार आहोत, काही शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्याचं श्रवण आपण करावं, केवळ आपणच ऐकावं असं नाही, तर हे व्हिडिओ या नवरात्रामध्ये अनेकांना ऐकण्यासाठी पाठवून देवीचा आशीर्वाद, देवीचं स्मरण इतरांना घडवून पुण्य आपल्या पदरात पाडून घ्यावं, अशा प्रकारची प्रामाणिक इच्छा, अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.